मित्रांनो, तर मी सुचित्रा होनमाने. मी कालच परमवीर दादांचा व्हिडिओ बघितला की त्यांच्या इन्स्टा स्टोरीला की त्यांचं बाळ या जगात राहिलं नाही म्हणून. तर खरंच व्हिडिओ बघून खरंच खूप वाईट वाटलं, कारण एका आईवडिलाला आपलं मूल काय असतं हे, मूल जन्माला आलं का नाही मग ते सगळं आईवडील विसरून जातात, सगळं हे करून जातात, पण ते मूल जर आपल्या हातात नसलं ना तर खरंच खूप वाईट वाटतं. त्यांच्या मनावर किती वाईट परिणाम झाला असेल हे त्यांनाच माहिती असेल. पण काही लोक आहेत की आले खूप त्यांना असं टोचून बोलतात, त्यांच्या व्हिडिओच्या खाली खूप वाईट वाईट कमेंट करतात की तुम्ही बाळाची काळजीच घेतली नाही, तुम्ही बाळाकडे लक्ष दिलं नाही, तुम्ही बाळाला उभंच धरत होता, असं बरेच काही लोक असं वाईट वाईट कमेंट करतात. तर तसं काय नसतं मित्रांनो, आईवडिलांना माहीत असते आपल्या बाळाची कशी काळजी घ्यायची, त्याला कसं त्याचं कसं पालनपोषण करायचे आईवडिलाला पूर्ण माहीत असते. त्याच्यामुळे असं काय नसतं, आपण फक्त उचलतो जिभाने टाळायला लावतो, असं काय नसते. त्यांना माहीत होतं ते बरोबर व्यवस्थित बाळाला सांभाळत होते, हे करत होते. पण आधीच त्या साक्षीताईला 7वा महिना असताना डॉक्टरांनी बाळांची काळजी दिली नव्हती ना, म्हणजे सॉरी बाळाचं गॅरंटी दिली नव्हती, तरीसुद्धा त्यांनी रिस्क घेऊन त्या बाळाला जन्माला घातलं. खरंच त्यांनी त्यावेळेस पण रिस्क घेतली आणि त्या बाळाला जन्माला घातलं. आणि तसं म्हणायला गेलं तर नाजूक वगैरे काय शरीर नसते हो. त्या मला पण एक मुलगा आहे, तो मुलगा मला 20 वर्षाच्या आतच झालेला आहे बघा. आम्हाला पण एक बाळ आहे, त्याच्यामुळं सगळ्याला माहीत असते आपल्या बाळाची आपण काळजी कशी घ्यायची असते. तर प्लीज त्यांना कोणी अशी वाईट कमेंट करू नका की त्यांच्या मनाला खरंच खूप लागेल. कारण आत्ता कुठे एक 5-6 महिने झाले त्यांचं वडील वारलं होतं, त्या वडिलाच्या दुःखातून बाहेर येतात त्यांना एक मुलगी झाली, मुलगी झाली की ते खूप आनंदात होते. पण आता ती मुलगी पण नाही राहिली ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या मनाला काय वाटत असेल ते त्यांनाच माहिती आहे ना. तर आपण असं कोणीही त्यांना वाईट बोलू नका की खरंच त्यांना खूप वाईट वाटेल. आपण आपलं कर्तव्य त्यांना धीर द्यायचा, आधार द्यायचा. कमेंटच्या माध्यमातून आपण त्यांना धीर देऊ, आधार देऊ, पण असं काही वाईट बोलू नका. खरंच सांगते की त्यांना खरंच खूप मनाला लागेल, ते अजून खचून जातील. तर त्यांना प्लीज खचवू नका कोणीही. त्यांना खरंच आता आधाराची गरज आहे, आपल्या सपोर्टची गरज आहे. त्या साक्षीताईला म्हणा, त्या दादांच्या आईला म्हणा, दादाला म्हणा, खरंच ते मनाला म्हणजे बाळ काय असतं, त्याची किंमत काय असते माणसाला कळली पाहिजे ना. ते बाळ गेल्यावर मला तर आता बोलायला सुद्धा म्हणजे हे होईना झाले. तर प्लीज मी फक्त एवढंच सांगण्यासाठी, तुम्ही म्हणसाल आता तू काय व्हिडिओ करते, तर मी त्यांचे व्हिडिओ पहिल्यापासून पाहते. मला ते दोघं पण खूप आवडतात. ते दोघं खूप छान आहेत. म्हणजे गरिबीतून आता कुठं वर यायला लागलेत. त्याच्यामुळे मला त्यांच्या पहिल्यापासूनच व्हिडिओ जर स्टार्टिंग त्यांनी चालू केलं की व्हिडिओ, तेव्हापासूनच मला त्यांचे व्हिडिओ आवडतात. म्हणून म्हणलं चला आपण पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी चांगला संदेश द्यावा म्हणून मी व्हिडिओ काढते. बाकी काय नाही. नाहीतर तुम्ही म्हणसाल तुला पण व्ह्यूचीच गरज आहे किंवा तुला तुझं चॅनल वर आणायचं आहे किंवा असं तसं तुम्ही पण मला म्हणसाल, तसं काय नाही मित्रांनो. मी फक्त चांगला संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे, बाकी काय नाही. आणि प्लीज त्यांना अशा वाईट कमेंट करू नका आणि त्यांना सगळ्यांनी असा धीर द्या, आधार द्या, त्यांना चांगलं काय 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 बोला. त्यांना आधाराची गरज आहे ना की तुमच्या वाईट कमेंटची गरज आहे. बोलायचं असेल तर चांगलंच बोला, नसेल तर नाही बोललं तरी चालतं आहे त्यांना, कारण त्यांचं दुःख त्यांनाच माहिती आहे. एका आईवडिलाला आपलं बाळ गेलं दुःख काय असतं ते आईवडिलालाच माहीत असते. कुणी काही बी म्हणून चालत नसते. तर मला पण एक मुलगा आहे, मला माहिती आहे आपलं बाळ जर जरा आजारी पडलं तर आपला जीव नुसता घालमेल होतो. मग असं काय झाल्यावर काय वाटत असेल ते त्या आईवडिलालाच माहिती आहे. त्याच्यामुळं प्लीज कोणीही असं वाईट त्यांना बोलू नका. धीर द्यायचा असला तर धीर द्या, नाही तर त्यांना वाईट कमेंट करू नका. माझं पण काय करणार, नशिबात जे लिहिलेलं असतं तेच होतं, नशिबातलं कुठं चुकत नाही. पण लोक त्यांना एवढं वाईट बोलायला लागलेत का नाही की तुम्ही बाळाची काळजी घेत नव्हता, तुम्ही बाळाकडे लक्ष देत नव्हता, तुम्ही बाळाला उचलूनच घेत होता. तर तसं काय नव्हतं मित्रांनो. ते बाळ बाळाची काळजी घेणे आई बाबा वडिलांचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य ते पार पाडत होते. असं नव्हतं की ते काळजी अजिबात घेत नव्हते. ते दोघंही खूप छान काळजी घेत होते. लोक लय म्हणजे लय वाईट कमेंट करतात की तुम्हाला लक्ष देता आलं नाही, तुम्ही लक्ष दिलं नाही किंवा बाळ कसं सांभाळायचं असतं ते तुम्हाला माहीतच नाही, असं लोक खूप काय काय बोलतात. तसं काय नसतंय मित्रांनो. का बाळ जन्माला आलं की आई वडिलांना सांभाळायची सांगायची गरज नसते, आपोआप ते कसं सांभाळायचं असतं ते समजतं. का मी पण एका मुलाची आहे, त्याच्यामुळंच मी सांगते. आपोआप त्या बाळाला कसं त्याचं पालनपोषण करायचं असते त्या आईवडिलांना कळतं. आपण फक्त त्यांना धीर द्या. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही त्यांना धीर द्या, तुम्ही त्यांना वाईट वाईट काय बोलू नका. ते खरंच दोघं खूप छान आहेत, मनानं पण आणि स्वभावानं पण छान आहेत. आता कुठं ते गरिबीतून वर निघायला लागलेत, तर त्यांच्या देवाने पण खरंच त्यांना खूप दुःख दिलं आहे. वडील गेले ते गेले, आता त्यांची मुलगीही गेली. असं नको घडायला पाहिजे होतं, पण काय करता, नशिबात असताना तेच होतं. काय.